सध्या माळशिरस तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झालाय. गेली 2-3 वर्ष कोरोना महामारीमुळे, नंतर दोन अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झालाय. फक्त ऊस हे एकमेव पीक त्यांच्याजवळ शिल्लक आहे. त्या ऊसाच्या पिकावर लग्न, दवाखाना, घरखर्च चालवायचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर असणारं बँकेचं कर्ज, सोसायटीचे कर्ज आणि इतर कर्जामधून कपात केली जाते. त्यामुळे सध्या शेतकरी मोठ्या संकटात असताना शेतकऱ्यांच्या मालाला योग्य हमीभाव मिळत नसून त्यामुळे शेतकऱ्याला मोठ्या अडचणीचा सामना करावा लागतोय. आपण आपल्या स्तरावरून शेतकऱ्यांची बँकेत, सोसायटीमधून होणारी कपात थांबवून शेतकऱ्यांना न्याय द्यावा, अशी आशयाचं निवेदन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष खासदार राजू शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष अजित भैया बोरकर यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेतकरी बांधव उपस्थित होते.
आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने माळशिरसचे तहसीलदार यांना आज आम्ही शेतकऱ्याच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं आहे की जेणेकरून माळशिरस तालुका दुष्काळग्रस्त जाहीर झाला असून राज्य सरकारने या दुष्काळीग्रस्त तालुक्यात जे ऊस बिलातून पाणीपट्टी असेल, जे सोसायटी असतील, बँक या कर्जावरती, या वसुलीवरती स्थगित दिली असताना काही जाणीवपूर्वक या माळशिरस तालुक्यातील बँक असतील, सोसायटी असतील, पाणी कपात संस्था असतील, ते जाणीवपूर्वक वसूल करत आहेत. या या संदर्भात तहसीलदार साहेबांना आम्ही आज निदर्शनास आणून दिलेलं आहे. या संदर्भाने तहसीलदार साहेबांनी आजच ज्या ज्या शेतकऱ्यांचे पैसे असे कट झाले असतील, वसूल झाले असतील, या शेतकऱ्यांना माघारी देण्याचे आश्वासन दिले आहे. परंतु जर येणाऱ्या काळात जर या तहसीलदार साहेबांनी आणि या राज्य सरकारने जर शेतकऱ्याचा या वसुलीच्या पैसे जर कपात केलेले परत दिले नाहीत, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन केले जाईल. या संदर्भात राज्य सरकारने व या माळशिरसच्या तहसीलदार यांनी याची गंभीर दखल घ्यावी, हेच आज या माध्यमातून मी इशारा करतो.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.